फक्त मुस्लिमांसाठीच वेगळा पर्सनल लॉ बोर्ड कशाला? एक दिवस अखंड भारत म्हणून आमची जी भूमी आहे त्या प्रत्येक भूमीवर आम्ही तिरंगा फडकावून दाखवणारच. देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा हिंदू धर्माची बाजू घेतात, हिंदू समाजाची बाजू घेतात, म्हणून जनाब उद्धव ठाकरेला वाईट वाटतं. आपल्या देशामध्ये राहून या मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डची काय गरज? नितेश राणेंची पत्रकार परिषद.
काल वोट जिहादचं एक उत्तम उदाहरण तालिबान समर्थक त्या नेमानीने महाविकास आघाडीला जाहीर समर्थन केलेलं आहे. मुळामध्ये मुस्लिम लॉ बोर्डचा प्रतिनिधी म्हणून हा नेमानी तिथे येऊन वोट जिहादची भाषा करत होता. आपल्या देशामध्ये राहून या मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डची काय गरज, हा सर्वात पहिला प्रश्न माझा आहे. म्हणजे देशामध्ये राहून देशाचे सगळे फायदे घ्यायचे, सगळ्या योजनांचा पैसा लाटायचा आणि मग देशामध्येच राहून, आमच्याच हिंदू राष्ट्रामध्ये राहून मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड काढायचा, वक्फ बोर्डच्या जमीन त्या नावाने लाटायची. आता वक्फ बोर्ड हे कुठल्याही इस्लामिक राष्ट्रामध्ये नाही, आमच्या भारतामध्येच आहे. मुळामध्ये या मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड सारखा विषय हा आमच्या देशामध्ये का पाहिजे? देशामध्ये वेगळा कायदा कशाला पाहिजे? हे लोकांना वेगळे कशाला लाड करायचे त्यांचे? तुम्ही देशामध्ये जसं अन्य नागरिक संविधान मानतात, अन्य नागरिक ज्या पद्धतीने सोयीसुविधा भेटतात, तसं तुम्ही पण जगाला शिका ना. मग फक्त मुसलमानांसाठी वेगळा पर्सनल लॉ बोर्ड कशाला पाहिजे? हे सगळे मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डवर बंदी घातली पाहिजे. या सगळ्या पर्सनल लॉ बोर्डची गरज आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये नाहीये. आणि अशा पद्धतीचे जाहीर फतवे काढणारा हा मौलवी, जो त्याचा बॅकग्राऊंड तुम्ही थोडा इतिहास थोडा तपासला, हा तालिबान समर्थक आहे. जेव्हा तालिबाननी आपला राज्य जिकडे तिकडे करण्याचे जेव्हा झेंडे फडकवतात, हा सर्वात पहिला समर्थक हा नेमानी करतो. जसा कसाबला न्याय दिला, कसाबला आपण उडवलं, कसाबला संपवलं, तोच नियम ह्या नेमानीला लावला पाहिजे.
हा सफेद कॉलर टेररिस्ट आहे, आतंकवादी आहे, जो जाहीर फतवे काढतोय आमच्या देशामध्ये. देशामध्ये राहून तुम्ही अशा पद्धतीचे हे मुस्लिम पर्सनल बोर्ड नाही चालू शकत. वक्फ बोर्ड हे आमच्या देशामध्ये राहून आमच्या जमिनी लाटण्यासाठी हा जो काही जिहादी कार्यक्रम आहे, या गोष्टी आमच्या महाराष्ट्रात खपून घेणार नाही. हे वोट जिहादचे जे काही प्रकार आहेत, म्हणजे फक्त तुम्ही सर्व धर्म समभाव अगर मानत असाल, गंगा जमुना मोठी तहजीबची भाषणं करत असाल, तर कशाला पाहिजे हे मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड? याच्यावर बंदी टाका. जशी PFI आणि ISI आणि रजा अकॅडमी सारख्या अतिरेकी संघटना आहे, तसंच हे मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड आहे, याला लवकरात लवकर बंदी टाका आणि ह्या नेमानीला अटक करा अशी मी मागणी करेन. आणि ह्याचं समर्थन करणारा हा जो संजय राजाराम राऊत एक हिंदू असून पण या अतिरेक्यांना आणि या जिहादांना तुम्ही समर्थन करता, या हिरव्या सापांना दूध पाजता, हे तुमचे तरी होणार आहेत का? त्यांना त्यांच्या धर्मापलीकडे ते कोणालाही मोजत नाही. मोठा त्यावर आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीसांवर टीका आज सकाळी संजय राजाराम राऊत करत होता. आज अगर वस्तुस्थिती महाराष्ट्राच्या हिंदू समाजाच्या समोर ज्या पद्धतीने आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मांडतायत की एक है तो सेफ है, तो विचार अगर महाराष्ट्रातल्या हिंदू समाजाने अगर घेतला नाही तर ह्या उद्या नेमानी आपल्या घरातली पूजा तुम्ही करू नका, देवी देवतांना काढून टाका, अशा पद्धतीचे फतवे काढायला हे लोक महाराष्ट्रात सुरू करतील. मग कुठे जाणार महाराष्ट्रातला हिंदू समाज? कोणाकडे जाऊन रडणार? कुठे आवाज उचलणार? जेव्हा आपल्या लहान मुलांना आपण देवळाकडे पण घेऊन जाऊ शकणार नाही, प्रार्थना करू शकणार नाही, कारण का इस्लाममध्ये मूर्ती पूजनला परवानगी नाही, तर उद्या आपल्या देवाऱ्यामध्ये असलेल्या मूर्त्या काढण्याचा फतवा अगर हा नियमाने मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डच्या नावाने काढायला यांनी सुरुवात केली तर आपण जाणार कुठे? हाच विचार आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब अगर आपल्या भाषणामध्ये देत असतील आणि त्याला विरोध हा जिहादी आणि सुनता झालेला, धर्मांतर झालेला हा संजय राजाराम राऊत अगर त्यांच्यावर टीका करत असेल तर कसाब आणि संजय राजाराम राऊत मध्ये काहीच फरक नाही, एवढं या निमित्ताने मी सांगतो.
पाकिस्तानमध्ये तिरंगा फडकवू म्हणणाऱ्या फडणवीसांचे डोके ठिकाणावर आहे का, असं संजय राऊत म्हणतात.
आम्ही जम्मू काश्मीरमध्ये तिरंगा फडकून दाखवलेला आहे आणि एक दिवस अखंड भारत म्हणून आमची जी भूमी आहे त्या प्रत्येक भूमीवर आम्ही तिरंगा फडकून दाखवणारच. आणि मग तू खुल्या डोळ्याने बघ की अखंड भारत कसा असतो. आणि म्हणून जम्मू काश्मीर ज्या पद्धती जम्मू काश्मीरमध्ये जसा आम्ही त्या चौकात तिरंगा फडकून दाखवला तसा एक दिवस आम्ही पाकिस्तानमध्ये पण झेंडा फडकून दाखवतो, याच्याबद्दल तू चिंता करू नकोस.
फडणवीस बौखला गए है, फडणवीस यांना उपचाराची गरज आहे, असं संजय राऊत.
तर संजय राजा राउत भी सटिया गए, पगला गए, इनको पागल खाने में भी जगह नहीं मिलेगी. कुत्ते के अस्पताल में भेज देना चाहिए, जानवरों के अस्पताल में भेज देना चाहिए. असं बोललं तर चालेल का? कारण का त्याला ऐकल्यानंतर हा भुंकणारा कुत्ता असंच दिसतोय.
मोदी आणि शाह हे लुटारू आहेत, तुम्हाला हा देश लुटता येणार नाही, आम्ही जागे आहोत, असं संजय राऊत म्हणतात.
सर्वात मोठा लुटारू हा मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर बसलेला आहे, ज्याच्या बॅगा आजकाल तपासल्या जात आहेत. म्हणून ज्यांनी महाराष्ट्र आणि मुंबई कोरोनाच्या नावाने लुटली त्यांनी दुसऱ्यांना लुटारू म्हणू नये आणि दुसऱ्यांना लुटारूची उपमा पण देऊ नये.
आम्ही जागे नसतो तर देवेंद्र फडणवीस आणि कंपनीने अर्धा महाराष्ट्र गौतम अदानींच्या नावावर केला असता.
तुझा मालक महाराष्ट्राच्या सातबाऱ्यावर, मुंबईच्या सातबाऱ्यावर श्रीधर पाटणकर आडनाव चढवायला जात होता. ते आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी थांबवलं. नाहीतर तुझ्या मालकाने मुंबईच्या सातबाऱ्यावर श्रीधर पाटणकरचं नाव चढून टाकलेलं, ते आम्ही थांबवलं. आणि म्हणून अदानी यांच्या नावाने खडी फोडण्यापेक्षा तुझ्या श्रीधर पाटणकरला, मालकाच्या श्रीधर पाटणकरला पहिला आवरा आणि मग अदानी सारख्या देशभक्त व्यक्तीबद्दल बोलण्याची हिंमत करा.
शरद पवार, उद्धव ठाकरे, राहुल गांधी, नाना पटोले हे वोट जिहादचे सेनापती आणि सैनिक आहेत, असा दावा ऑल इंडिया पर्सनल लॉ बोर्डाचे सज्जाद नोमानी यांनी केला आहे.
मी तेच तर बोलतो ना, हे all India personal Muslim law board ही एक अतिरेकी संघटना आहे, ह्याच्यावर बंदी घाला.
तुम्हाला आमच्या या भारत देशामध्ये हिंदू राष्ट्रामध्ये राहून हे असे वेगळे मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड पाहिजेत कशाला? हे लाड कशाला करायचे? तुमची घरं आमच्या योजनांमुळे चालतायत. तुमच्या घरातल्या 2-2 3-3 लाभार्थी आमच्या सगळ्या योजनांचे लाभ घेतायत आणि मग दुसऱ्या बाजूला महायुतीला आणि मोदी साहेबांना शिवाय घालतायत. म्हणून तुम्ही काय महाविकास आघाडीचे हे तुमचे हिरव्या सापांबद्दल तुम्ही सांगू नका. आम्ही हे भगवाधारी लोक आहोत आणि ह्या तुमच्या पर्सनल लॉ बोर्ड सारखे विषय 23 तारखेनंतर त्याच्यावर बंदी घालू, चिंता करू नका. जास्त वेळ हा नेमानी बाहेर दिसणार नाही. कसाबच्या इकडे पाठवून देऊ त्या नेमानीला आपण.
बापाचा पत्ता विसरणारा या अवलादी आहेत असं सुषमा अंधारे यांनी नितेश राणेंवर हल्लाबोल.
अरे ज्या बाईने आमच्या देवी देवतांना सोडलं नाही, आमच्या देवी देवतांवर नाव ठेवलं, आमच्या वारकरी संप्रदायावर नावं ठेवले, त्यांच्या ती तर आम्हाला शिवाय शापच करणार ना. ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंना सोडलं नाही, ज्यांनी आमच्या एकही देवीला सोडलं नाही, तिच्याबद्दल कमी बोलणंच बरं आहे. नाहीतर अंगावर गौमूत्र शिंपडायला लागेल किंवा जिभेवर तरी शिंपडायलाच लागणार.
साहेब, लोकसभेत शिवसेनेच्या प्रचारगीतातून हिंदू धर्म आणि जय भवानी जय शिवाजी हे शब्द काढायला लावणारा निवडणूक आयोग हा भाजपचा नोकर आहे. परंतु आता विधानसभा निवडणुकीत देवेंद्र फडणवीस यांनी मतांचे धर्मयुद्ध करा असे आवाहन जनतेला करीत आहेत. त्यामुळे लोकसभा निवडणुकीवेळी आमचे शब्द गीतातून काढण्यास सांगणारा निवडणूक आयोग आता कुठे गेला आहे, असं उद्धव ठाकरे म्हणतात.
उद्धव ठाकरेला हिंदूंचा द्वेष एवढा झालेला आहे, भगवाची चीड एवढी येते की कोणी हिंदूची बाजू घेत असतील तर त्याच्या जामा मस्जिदमध्ये बसलेला त्याचा नवीन अब्बा तर त्याला फार मिरची लावतो त्याच्यावर. म्हणूनच तो अशा देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा ह्यांची बाजू घेतात, हिंदू धर्माची बाजू घेतात, हिंदू समाजाची बाजू घेतात, म्हणूनच जनाब उद्धव ठाकरेला वाईट वाटतं. म्हणून त्याच्यामध्ये काय आश्चर्य वाटण्यासारखी जागा नाही.
तळकोकणात आज मुख्यमंत्र्यांची पहिली सभा होती. दीपक केसरकरांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री.
आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येत आहेत. आमच्या दीपक केसरकरजींबरोबर महायुतीच्या सगळ्याच उमेदवारांना ते आशीर्वाद देण्यासाठी येत आहेत. म्हणून आमच्या सगळे महायुतीचे कार्यकर्ते उत्साहित आहेत आणि त्याचा म्हणजे मुख्यमंत्री साहेबांचा येण्याचा परिणाम निश्चित पद्धतीने 23 तारखेला तुम्हाला दिसेल.